तर नमस्कार मित्रांनो, M E C L भरती निघालेली आहे. मिनरल एक्सप्लोरेशन कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये एकशे आठ जागांसाठी भरती निघाली आहे. खालील माहिती बघून तुम्ही हा अर्ज भरू शकताय. जवळपास पाच जुलै ही या भरतीची शेवटची तारीख असणार आहे आणि एकूण पदसंख्या ही एकशे आठ पदं भरायची आहेत. त्यामध्ये mechanical, Hindi translator, technician, sampling laboratory, materials assistants किंवा अकाउंट्स असिस्टंट्स वगैरे अशी पदं आहेत, ज्युनियर ड्रायव्हर वगैरे. त्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पूर्ण इथं दिलेली आहे. त्यानंतर वयाची अट दिली वीस मे दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तीस वर्षे. त्यानंतर एस सी आणि एस टी कास्ट असेल तर पाच वर्षांची सूट आहे. ओबीसी वाल्यांना तीन वर्षांची सूट आहे. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे आणि यासाठी जी घेतली जाणारी फी आहे ती जनरल, ओबीसी आणि ईडब्ल्यू एस साठी पाचशे रुपये, तर एस सी, एस टी आणि एक्स सर्व्हिसमॅन जे असतील त्यांच्यासाठी फीची म्हणजे कोणतीही फी घेतलेली नाही आहे. यासाठी पगार जो देणार आहे तो वीस हजार ते साठ हजार रुपयाच्या मध्ये हा पगार पदाला अनुसरून असणार आहे. त्यामुळे हा फायनल नाही आहे पगार, पगारमध्ये असं व्हेरिएशन्स येऊ शकतात, पगारामध्ये चेंजेस येऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला जाहिरात बघायची, आपण जाहिरातीमध्ये पगार बघूयात. अर्ज सुरू झालेत आज म्हणजे चौदा तारखेला आणि अर्जाची शेवटची तारीख ही पाच जुलै दोन हजार पंचवीस असणार. यासाठी जर तुम्हाला जाहिरात बघायची असेल तर इथं जाहिरातीवरती क्लिक करायचं आहे आणि पहामध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं अकाउंटंट स्केल दिसेल. म्हणजे पहिला आपण जे टाकलंय ते अकाउंटंट आहे, बावीस हजार नऊशे ते पंचावन्न हजार नऊशे एवढा पगार असणार आहे. तीन वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. त्यानंतर हिंदी ट्रान्सलेटर आहे, आपण या सिक्वेन्सनच तिथं ऍड केलेला आहे. स्केल आहे बावीस हजार नऊशे ते पंचावन्न हजार नऊशे एवढाच पगार आहे तिथं पण. तीन वर्षाचा अनुभव पाहिजे आणि हिंदीमध्ये पोस्ट मॅट्रिक म्हणजे सॉरी हिंदीमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन झालं पाहिजे. आणि डिझायरेबल एक्सपिरियन्स विचारलं की जर्न जर्नलिस्ट किंवा experience in technical journal and knowledge of computer अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही बघू शकताय. त्या जर त्यात तुम्ही ॲप्लिकेबल असाल, त्यात तुम्ही पात्र होत असाल त्या भरतीसाठी, त्या अर्जासाठी, तर तुम्ही शंभर टक्के ह्या भरतीचा फॉर्म भरायचा आहे. आणि त्यानंतर इथं सगळी माहिती वाचून वयाची अट वगैरे सगळे दिले, कास्टमधून किती जागा भरायच्या आहेत, ओपनमधून किती जागा भरायच्या आणि इव्हन मार्क्सचा कटआउट कट ऑफ देखील कसा लागणार आहे ते देखील सगळं दिलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय. आणि त्यानंतर हा फॉर्म भरा. फॉर्म भरण्यासाठी आपल्याला फक्त इथं यायचं आहे आणि क्लिक करा. अर्ज ऑनलाईन अर्ज करण्यासाठी क्लिक करा जो ऑप्शन दिलाय त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर आपण हे जे आपण मेन पेजवरती येतोय, आपल्या मिनरल एक्सप्लोरेशन अँड कन्सल्टन्सी लिमिटेडच्या मेन पेजवर येतोय. इथं आपल्याला बरीचशी माहिती मिळून जाईल. इथं how to apply दिलेला आहे, त्यामध्ये तुम्ही इथे ही माहिती वाचू शकताय. इंटरव्ह्यू कसा असणार आहे, पे स्केल कसा असणार आहे, ह्या सगळ्या माहिती इथं दिलेल्या आहेत. यानंतर आपल्याला ह्यासाठी जर अर्ज करायचा असेल तर register and new user log in इथं जायचं आहे. याच्यावरती क्लिक नंतर click here apply against advertisement number आहे, न्यू रजिस्ट्रेशन वगैरे सगळे इथं तुम्हाला दिसून जाईल माहिती. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही log in I D, password वगैरे इथं सेट करू शकताय आणि त्यानंतर तुम्ही या भरतीचा फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला हा फॉर्म भरायला नाही आला, ऑनलाईन ॲप्लिकेशनचं कसं करायचं माहीत नसेल तर इथं गायडन्स दिलेला आहे, क्लिक here करायचं आहे आणि तुम्ही हा गायडन्स देखील बघू शकताय. त्यानंतर ऑफिशियल वेबसाईट देखील हीच आहे. आपल्याला इथं ऑफिशियल वेबसाईट बघायची असेल तर पहावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही ही भरतीची वेबसाईट बघू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती तुम्हाला रोजच्या रोज आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळतील. आणि हा जर तुम्हाला आपले लाईफ टाईम मेंबर व्हायचं आहे कोणतेही पैसे न भरता, तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, इथं व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपला देखील तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला मिळेल. आणि हा जर फॉर्म व्हिडिओ आवडला तर खरोखर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या एका गरजू मित्र मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या भरतीसाठी अर्ज करता येईल. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.